Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की फोर टक्सचे टक्स कसे घ्यायचे. तर पार्ट 1 मध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजचे कटिंग कसे करायचे हे बघितलं होतं. आता पार्ट 2 मध्ये आपण फोर टक्स ब्लाऊजचे टक्स कसे घ्यायचे हे आज आपण बघणार आहोत. तर मैत्रिणींनो, हे टक्स कसे घ्यायचे, ह्याचं मेजरमेंट कसं घ्यायचं, हे किती अंतरावर असलं पाहिजे, हे सर्व तुम्हाला पार्ट 1 मध्ये मी सांगितलं होतं. आता पार्ट 2 मध्ये आपण टक्स घेऊयात. चला करूया सुरुवात. तर अगोदर हा मेन टक्स बघा, हा आपला आता 2 इंचावर आहे. तर आपण डबल टिपा घ्यायच्या, कारण एखाद्या वेळेस टक्स उसवू शकतात, त्यामुळे शक्यतो डबल टिपा घ्या. आणि दोरा आहे ना थोडासा वरती असा सोडा, कारण अगदी कट टू कट कट करू नका, नाहीतर दोऱ्यासकट सगळं खाली उसवत जाते. तर आता आपण हा टक्स घेऊया. हा टक्स हा 1.25 इंचाचा असतो. आता आपण मुंड्यापासला टक्स घेऊयात. तर आता आपण ह्याच घेऊयात टक्स. आता हा मेन टक्स घेऊयात. जेवढा अंतरमध्ये सोडायला सांगितलेला आहे तिथपर्यंत टक्स घ्या, पुढे जास्त नेऊ नका, नाहीतर टक्स व्यवस्थित चेस्टला बसणार नाही आणि फिनिशिंग छान येणार नाही. तर बघू शकता तुम्ही किती छान असे टक्स आलेले आहेत, पफ किती सुंदर असा आलेला आहे. अशा पद्धतीने जर टक्स घेतला तर अगदी पफ खूप छान आणि खूप व्यवस्थित बसतो. असा मध्ये व्यवस्थित असा पफ येणं फार गरजेचं आहे आणि टक्सचं डिस्टन्सही तेवढा ठेवणं गरजेचं आहे. तर आता आपण ह्याला खाली पट्टी लावून घेऊया. तर अशी मी 1.5 इंचाची पट्टी कट केलेली आहे, तुम्ही हवं तर 1 इंचाची पण घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर मी 1.5 इंचाची घेतलेली आहे. 0.25 इंच असा फोल्ड करून घ्या एका साईडला.
आणि थोडं जे हे टोक येतं ना, तर थोडासा एक अर्धा इंच तुम्ही वरती असं शेप देऊन घ्या त्याला व्यवस्थित. आणि इथून अशी पट्टी लावायला सुरुवात करा. त्याला दाब टीप मारून घ्या. आणि इथून वरती अशी टीप मारून घ्या. तुम्ही हवं तर हेमिंग पण करू शकता, नसेल तर टीप मारून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. तर हे बघा, अशी व्यवस्थित अशी टक्स मारून आणि पुढची पट्टी जोडून आपलं व्यवस्थित झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीनं तुम्ही बाकीचा ब्लाऊज जोडा. तुम्हाला हुकलूक पट्टी कशी लावायची, बाहेर स्लीव्ज कशी जोडायची, बॅक साईडचे टक्स कसे घ्यायचे, शोल्डर कसं जोडायचं, ह्याचे व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर पूर्ण ब्लाऊज मी नक्की दाखवला असता, पण व्हिडिओ फार लांब होईल, त्यामुळे मी थोडक्यातच तुम्हाला दाखवते की फ्रंट टक्स कसे घ्यायचे. तर बाकीचं तुम्ही माझ्या चॅनलवरती जाऊन बघून बाकीचे पार्ट तुम्ही जोडू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.